मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण पाहतायत K W eleven news. राज्यात नगरपरिषद निवडणुकीला सुरुवात झाली आहे. राहाता नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीला सुरुवात झाली असून या उमेदवारी अर्जासोबत जोडायचे कागदपत्र पुढील प्रमाणे. क्रमांक एक, नगर परिषदेचा थकबाकी नसल्याचा दाखला. नंबर दोन, उमेदवार कंत्राटदार नसल्याचा नगरपालिकेचा दाखला. नंबर तीन, उमेदवाराचे शौचालय असल्याचा नगर परिषदेचा दाखला. नंबर चार, उमेदवारास सूचक निवडणूक लढवित असलेल्या प्रभागातीलच असावा. सूचक राष्ट्रीय पक्ष मान्यता प्राप्त असल्यास प्रत्येकी एक सूचक, उमेदवार अपक्ष असल्यास प्रत्येकी पाच सूचक. क्रमांक पाच, सूचकाचा नगर परिषदेचा थकबाकी नसल्याचा दाखला, तसेच राखीव जागेवरील उमेदवारी असल्यास जातीचा दाखला, जात पडताळणी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र नसल्यास पडताळणीसाठी प्रस्ताव दाखल केल्याची पावती. त्याचप्रमाणे क्रमांक सहा, मतदार यादीत नाव असलेल्या मतदार यादीची प्रमाणित प्रत, उमेदवार त्यात नगरपालिकेतील अन्य प्रभागातील मतदार असेल तर. क्रमांक सात, उमेदवाराने नवीन राष्ट्रीयकृत बँक खाते उघडणे, पासबुकची छायांकित प्रत या ठिकाणी अनिवार्य आहे. क्रमांक आठ, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड. नंबर नऊ, पासपोर्ट आकाराचे सहा फोटो. नंबर दहा, मालमत्ता गुन्हेगारी कोर्ट केस बाबतचे शपथपत्र. क्रमांक अकरा, अपत्यबाबतचे घोषणापत्र. नंबर बारा, अर्जासोबत सर्व कागदपत्राची झेरॉक्स जोडणी व ओरिजिनल कागदपत्राची फाईल स्वतःकडे ठेवणे गरजेचे आहे. नंबर तेरा, अनामत रक्कम. एक, सर्वसाधारण जागेसाठी एक हजार रुपये अनामत रक्कम आहे. दोन, राखीव जागेसाठी पाचशे रुपये अनामत रक्कम आहे. नंबर चौदा, अनामत रक्कम भरण्याची पावती या ठिकाणी पाहिजे. क्रमांक पंधरा, महिला उमेदवाराच्या नावात बदल असल्यास त्या संदर्भातील प्रतिज्ञापत्र गरजेचे आहे. नंबर सोळा, विहित मुदतीत खर्च सादर करण्याचे हमीपत्र. नंबर सतरा, शपथपत्र. नंबर अठरा, नमुना दोन अ व नमुना दोन ब.
एकोणावीस, उमेदवार प्रतिनिधी नियुक्तीसाठीचे नावे व त्याचे Aadhaar card, passport size photo दोन ही कागदपत्र उमेदवारी अर्जासोबत जोडायचे आहेत. धन्यवाद.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.